देशमुख यांना विनोप्रा अभिवादन करतो आपल्या सगळ्यांना फक्त एकच विनंती आपण लवच उन्नत ठरतायत त्याच्यामुळे जास्त आता तुमचा वेळ घेणार नाही पण एक विनंती अशी करतो या संतोषबायाच्या लेखेनं आपल्याला हाक दिली त्या लेखीला तिचं शेवटची इच्छा कि माझ्या बापाला मिळाला पाहिजे न्याय मिळवून देण्यासाठी एकाही बांधवानं माग हाटायचं नाही काल त्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलाय की एकालाही याच्यातल्या सुटी देणार नाही जेवढी एवढी साखळी आहे ती सगळी साखळी पकडली जाईल या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी शेवटपर्यंत खरं भरावं याच्यातला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येमधला एकही आरोपी सुटला तर अण्णा सरकारची दात आमच्याशी आहे आपण मात्र शब्द दिलेला आहे कुटुंबाला जीवाजीव आशेपर्यंत हा समाज तुमच्या पाठीशी राहील आणि धनिंद भैया तुम्हाला जाहीरपणानं पुन्हा एकदा सांगतो वस्त ताई समोर संतोष भयाला न्याय मिळेपर्यंत या राज्यातला एकही माणूस एक येईनच सुद्धा मागणार नाही मला फक्त एकच मुद्दा आता क्लिअर करायचा आहे ह्या धनंजय मुंडेने जे प्रयोग सुरू केलेत ह्या धनंजय मुंडेनं जे प्रयोग सुरू केलेत या धनंजय मुंडेनं जे षडयंत्र सुरू केलेत आणि ते जे लोकांना सांगतो आता रास्ते रोक करा मोर्चे काढा आंदोलन करा हे धनंजय मुंडेच काम आहे दुसरं कोणाचं नाही धनंजय मुंडे, मुंडे तुमच्या लक्षात येत नाही तुम्ही जास्त खोलात चाललाय ही जर रोड तुम्ही अशी पाडली संतोष भयाच्या पाठीशी उभारणार आता आरोपीच्या पाठीशी उभारायचं काम तुमच्या लाभार्थी टोळी करून जर तुम्ही सुरू केलं आणि त्याच्यानंतर जर तुमच्या घरातलं कोणी नेलं तर मराठ्यांनी सुद्धा असेच मोर्चे काढायचे का हा महाराष्ट्र धनंजय मुंडे नेमका कोणत्या बाजूला घेऊन चाललाय आपण मंत्री पदावरती आहेत संविधानाची शपथ घेतली राज्याचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण काम करता आणि तुमच्या लाभार्थ्या गुंड ठेवला तुम्ही होता। राज्यात आंदोलन करायला लावता आणि आरोपीला साथ देता ही चाललेली दिशा धनांद्वून मुंडेची चांगली नाही जर राज्यात रूढ पडली कोणाचा माणूस मेला केव्हा मारला तर आरोपीला साथ द्यायची तर सगळ्या जाती धर्माचे लोक उठून पुरत तसंच करायला सुरुवात करतील माणूस मेला किंवा मारला की ती जात त्या आरोपीच्याच बाजूला उभा राहणार आणि या राज्यातलं आणि देशातलं पहिलं उदाहरणे की धनंजय मुंड्या या गोष्टी त्या गुंड टोळीच्या जीवावरती घडून आणायला लागलाय मी काय बोललो त्या दिवशी परभणीला आणणार फोन चालू कर मी परभणीला त्या दिवशी काय बोललो धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंड्याच्या लोकांना धमकी या राज्यातले लोक म्हणतात जर संतोष देशमुखांच्या वेळेस त्याच वेळेस अट्रॉसिटी अॅक्ट दाखल झाला असता तर आपल्या संतोष देशमुखांचा खून झाला नसता जर तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर संतोष गोवा देशमुखांचा खून झाला नसता तसंच पुढे आम्ही सुद्धा डोक्यात आणलं जर पोलीस स्टेशनमध्ये आरेरावी धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंडेचे लोक धमकी द्यायला लागली आणि आपण जर बोललो नाही तर तसा जर हा खून झाला तर लोक म्हणतील वेळीच जनतेने सावध राहायला पाहिजे होत तुम्ही धनंजय देशमुखांना धमकी देता गुंडाला बोलायचं नाही गुंडाला बोलायचं नाही काय चूक केली गोंधराला धमकी दिली का कुठल्या धनगराला दलित दिसली मायक्रो मायक्रोओला अरे धनंजय मुंबई आमच्या रक्तात नाही येते आमचे रक्त पणत आहेत आम्ही नाही जातीवाद करत आतापर्यंत एकही जातीला दुखवलं नाही होय नेत्याला मी सोडत नाही सोडणार सुद्धा नाही जातीवाद हे आम्हाला शिवत नाही तुझं पाप झाकण्यासाठी आता ओबीसीचा आसरा घ्यायला लागलाय धनंजय मुंडे तू जो पाप झाकण्यासाठी ओबीसीचा आसरा घेणार आणि पांघरून घेतोय की ओबीसीवर आणण्यात होतोय ओबीसीचा काय असं खून करणार तुम्ही पापी बांधणार तुम्ही आणि याचा आता ओदिशाला ओढणार आम्ही कुठल्याही जातीला बोललेलं नाही आणि कधी बोलणार सुद्धा नाही पण गुंडाला सोडणार नाही माझ्यावर किती केसेस केल्या आता केसेसचा सपाटा उठवला माझ्यावर पहिलेच तुमच्या मुख्यमंत्र्यांनी त्याला राहिल्या मिळत असते असं एक हजार केसेस केल्या ना संतोष भैयाना न्याय देण्यासाठी माझ्या एक हजार केस झाल्या तरी मोनुसरा माझ्यासारखा नार नाही गोळग मराठ्यांच्या लेकराला आरक्षणातून न्याय देण्यासाठी माझ्या विरोधात किती वेळेस संघाच्या टोळ्या उभा राहिल्या गुंडाच्या टोळ्या उभा राहिल्या तो धनंजय मुंडे जरांगे हटत नाही कर केस तुला काय तू होती गोरगरीब मला तुम्हाला अन्याय झाल्याला सहन नाही करू शकत मी न्यायासाठी लढणार आहे पण मी जातीवाद करत नाही तुझी लाभार्थी टोळी आणखीन तरी धनंजय मुंडे तिला थांबव तू खोलात चाललाय तू फसत चाललाय तू फसणार आता तू मला खेटलाय आता बघतो तू ओबी तो हे इतक्या मॅटर येतं परवाईपासून मुंबई पण ठेव मग पंचवीस उपचार होली तुला तुला म्हणूनच जरा तो मागा लागतो माया आणि लागत हो मी त्यांच्यावणी त्यांना अर्ध घ्या आता राहिलं मी अर्धा घेऊ मी बी काय सुईचा नाही मी पंचवीस दिवसाच्या धनियामुंड्याचं नाव घेतलं का तोंडासुद्धा नाव घेतलं त्यासारख्या नाश्त्याचा आम्ही आम्हाला ओरिजिनल लोक लागते त्याचं नाव घेतो आम्ही असल्या कसल्या माजुरड्याचं नाव नाही घेतो आम्ही आणि तुम्हाला वाटतो तुम्ही येत अरे मराठीला आडमुठेतले जायला येत मग माझा लागल्यावर तो काय तर कोणत्या जाड का पाला आहे पण आम्हाला हे राज्य शांत ठेवायचं एका कायदा सुव्यस्था बिघडू द्यायची नाही गुंडाला बी बोलायचं नाही का त्याच्या गुंडानं धनंजय देशमुखाला धमकी दिली म्हणून त्या गुंडाबद्दल आम्ही बोललो आणि तुम्ही म्हणता आमच्या जातीला बोललो तुमच्या जातीचा काय आहे आरोपी तो आरोपी मी एकदा उपोषण त्या पंचवीस तारखेचं संपलं माझ्याकडचे जे, जे गाभा येईल मी तुमच्यासारखा एक माणूस सांभाळत ठेवतो गबाळ आता तुमच्याकडे एक माणूस गबाळ सांभाळायला पट्ट्याकडे लगेपोट आणून द्यायला लागलेत इंग्लिश इंग्लिश सोडून देतो मराठी मराठी भरतो याचा बोगताच पाहिजे तो मी आता तो नादे लागलाच ना नसतं त्याच्या थोपरावर नाव घेतलं ना मी वीस पंचवीस दिवस झालं तू मंत्री होय आमदार होय सरपंच होय नाही तिकडे वड्यावाड्याने हिंड मला घेणं काय तो आणि तू कोणता तीर मारायला लागून गेला मी मुळत असतो का तुझ्या सारख्याला तू कोण तेर मारायला लागून गेला तो नावच घेतलं नाही तरी म्हणतोय ते कसले बद घेऊन तिथं किरण लागलेले शेळीचे शेपत आणि ते म्हणून ते असा करतो तसा करतो अरे मी किती किलोच आहे त्या लईचे कसा होता त्यांचा पेसकुट पाळ त्यांनी पुचले इतकाला काय बाहेर सांगू तू काय बोलाव आम्ही तुमच्या जातीविषयी आदर सन्मान करतो आणि तुम्ही इकत नाही घेता धनंजय देशमुखांनी त्या धमकीचा नाडे लावेचा कळग म्हणे तळपायचं आगमस्तकात गेली पंचवीस ते सव्वीस दिवसानंतरच मी नाव घेतलं तो पर्यंत नाही तरी वरचर उठीती दा पाटोळी धरून आणतो ते लाभार्थी कुणाचा इमा खाल्ला असन अह काही आणला का त्याचा पंचवीसच्या नंतर पंचवीसच्या नंतर तवर त्यांचा गर्दी ह्या धनंजय मुंडेने टोळ्या सुरू केला लाभार्थी पिकेमा खाणाऱ्या राख खाणाऱ्या गावड्या खाणाऱ्या डोंगर खाते दगड खाते गोटे खाते संडास बाथरूम खाल्ले का गळण या सगळ्या टोळ्या आणल्या भंगार आणि एवढी पत होती या जातीची यांच्या समाजाची पूरी पत घातली या नाश्या पाच पन्नास लोकांनी टोळ काय ना त्यांच्या जातीची पूरी पत घातली तरी या धनंजय मुंड्याला आणखीन सुधारा ना की आपण कोणामुळे फसायला लागलो त्यांचीच पाठराखण करतो आणि आपल्या विरोधात टोळ्या उठवतो लाभार्थी टोळ्या प्रत्येकाचं काही ना काहीतरी घडलेलं असत आता तू आम्हाला खेटलाय मला गुन्हे दाखल करायला लावतो देशमुखांच्या त्या धनंजय भयाच्या पाठीमाग तुझा गुंड लावतो बघू पंचवीसच्या नंतर तू कुठं जात नाही मी बी कुठे जात नाही आणि बेयात पित नसतो मी धनंजय मुंडे ते बनकारी देऊन पुढे तरी बेळत पेत नसतो तो पंचवीच्छ्यानंतर भेटू आता जरा या गळ्याच्यातच भेटावं लागेल ते चाभ रे तसंच भेटायला लागेल मला असं वाटतात कारण आपण येतं मला म्हणायचे आपण जातो खरं बोलून खरं ना खरं पचत नाही यांना खरं पचायलाच तयार नाही हे खरे हकीकत मान्यच करायला तयार नाही आता पंचवीस तारखेपर्यंत शांत राहतो एकदा माझं गोरगरिबांचं एवढं आरक्षण एकदा पंचवीस जानेवारीच्या उपोषणाच्या नंतर झालं की आपण कायदेशीर भेटायचं म्हणतो तो कायदेशीरच भेटतो आता त्याला माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी शेवटपर्यंत अवैष्णवी लिकेनं आपल्याला हाक दिलेली सगळे ताकदीनं न्याय मिळेपर्यंत तिच्या पाठीशी उभारा सूर्यवंशीच्या पाठीशी उभारा ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद संतोष भैया देशमुख यांना विनोप्रा अभिवादन करतो आपल्या सगळ्यांना फक्त एकच विनंती आपण लवकरच हम्म ठरत आहेत त्याच्यामुळे जास्त आता तुमचा वेळ घेणार नाही पण एक विनंती अशी करतो या संतोष भायाच्या लेखीनं आपल्याला हाक दिली त्या लेखीचा तिचं शेवटची इच्छा की माझ्या बापाला ज्ञान मिळाला पाहिजे न्याय मिळवून देण्यासाठी एकाही बांधवानं माग हाटायचं नाही काल त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलाय की एकालाही याच्यातल्या सुट्टी देणार नाही जेवढी एवढी साखळी आहे ती सगळी साखळी पकडली जाईल या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी शेवटपर्यंत खरं भरावं याच्यातला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येमधला एकही आरोपी सुटला तर मात्रांना सरकारची गाठ आमच्याशी आहे आपण मात्र शब्द दिलेला आहे कुटुंबाला जीवा जीव असेपर्यंत हा समाज तुमच्या पाठीशी राहील आणि धनंजय भैया तुम्हाला जाहीरपणानं पुन्हा एकदा सांगते बस ताई समोर संतोष भयाला न्याय मिळेपर्यंत या राज्यातला एकही माणूस एक सुद्धा माग आम्हा नाही तुम्हाला फक्त एकच मुद्दा आता क्लिअर करायचा आहे ह्या धनंजय मुंडेनं जे प्रयोग सुरू केलेत ह्या धनंजय मुंडेने जे प्रयोग सुरू केलेत या धनंजय मुंडेनं जे षडयंत्र सुरू केलेत आणि ते जे लोकांना सांगतो आता रास्ता रोक करा मोर्चे काढा आंदोलन करा हे धनंजय मुंडेचं काम हे आहे दुसरं कोणाचं नाही धनंजय मुंडे तुमच्या लक्षात येत नाही तुम्ही जास्त खोलात चाललाय ही जर अशी पाडली संतोष गयाच्या पाठीशी उभारणार आता आरोपीच्या पाठीशी उभारायचं काम तुमच्या लाभार्थी टोळी करून जर तुम्ही सुरू केलं आणि याच्यानंतर जर तुमच्या घरातलं कोणी नेलं तर मराठीने सुद्धा असेच मोर्चे काढायचे का हा महाराष्ट्र धनंजय मुंडे नेमका कोणत्या बाजूला घेऊन चाललाय आपण मंत्री पदावरती आहेत संविधानाची शपथ घेतलेला राज्याचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण काम करता आणि तुमच्या लाभार्थ्या गुंड टोळीला तुम्ही राज्यात आंदोलन करायला होता आणि आरोपीला साथ देता ही चाललेली दिशा धनंजय मुंडेची चांगली नाही जर राज्यात रोड पडली कोणाचा माणूस मेला केव्हा मारला तर आरोपीला साथ द्यायची तर सगळ्या जातीचे धर्माचे लोक इथून पुढे तसंच करायला सुरुवात करतील माणूस मेला किंवा मारला की ती जात त्या आरोपीच्याच बाजूने उभा राहणार आणि या राज्यातलं आणि देशातलं पहिलं उदाहरण आहे की धनंजय मुंड्या या गोष्टी त्या गुंड टोळीच्या जीवावरती घडून आणायला लागलाय मी काय बोललो त्या दिवशी परबणेला अण्णा फोन चालू कर मी परभणीला त्या पर दिवशी काय बोललो धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंडेच्या लोकांना धमकी दिली या राज्यातले लोक म्हणतात जर संतोष देशमुखांचा वेळेस त्याच वेळेस अट्रॉसिटी आग्ट दाखल झाला असता तर आपल्या संतोष देशमुखांचा खून झाला नसता जर तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर संतोष देवा देशमुखांचा खून झाला नसता तसंच पुढे आम्ही सुद्धा डोक्यात आणलं जर पोलीस स्टेशन मध्ये आरेरावी धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंडेचे लोक धमकी द्यायला लागली आणि आपण जर बोललो नाही तर तसाच जर हा खून झाला तर लोक म्हणतील वेळीच जनतेने सावध व्हायला पाहिजे होत तुम्ही धनंजय देशमुखांना धमकी देता गुंडाला बोलायचं नाही गुंडाला बोलायचं नाही काय चूक केली गोंधराला धमकी दिली का कुठल्या धनगराला दलित लिस्टिंगाला मायक्रो ओव्हिस्टला अरे धनंजय मुंडे आमच्या रक्तात नाही येते आमचं रक्त पवित्र आहेत आम्ही नाही जातीवाद करत आतापर्यंत एकाही जातीला दुखवलं नाही होय नेत्याला सोडत नाही सोडणार सुद्धा नाही जातीवाद जर आम्हाला शिवत नाही तुझं पाप झाकण्यासाठी आता ओबीसीचा आसरा घ्यायला लागला धनंजय मुंडे पाप झागासाठी ओदिशाचा आश्रय घेणार आणि पांढरून घेतोय की ओबीसीवर आणण्यात येतोय ओदिशाचा काय असं खून करणार कुणी पापी बांधणार तुम्ही आणि याच्यात ओदिशाला ओढणार आम्ही कुठल्याही जातीला बोललेलं नाही आणि कधी बोलणार सुद्धा नाही पण गुंडाला सोडणार नाही माझ्यावर किती केसेस केल्या आता केसेसचाच सपाटा उठेला माझ्यावर पहिलेच तुमच्या मुख्यमंत्र्यांमुळे आमदार सोलावली त्याला रेण्या मी तर एक शिल पिशन असं एक हजार केसेस जा <प्थाँगा> केल्या ना संतोष ना न्याय देण्यासाठी माझ्या एक हजार केस झाले तरी मनोज जारंग माझ्यासारखा नार नाही गोरे मराठ्यांच्या लेकराला आरक्षणातून न्याय देण्यासाठी माझ्या विरोधात किती हे संघाच्या टोळ्या उभा राहिल्या गुंडाच्या टोळ्या उभा राहिल्या तर धनंजय मुंडे मनोज जरांगे हटत नाही कर केस तुला काय करायचं होती गोर गरीब मला ठेवून अन्याय झालेला कर। मी सहन नाही करू शकत मी न्यायासाठी लढणार आहे पण मी जातीवाद करत नाही तुझी लाभार्थी तोळी आणखीन तरी म्हणजे मुंडे तिला थांबव तू खोलात चाललाय तू फसत चाललाय तू फसणार आहे आता तू मला खेटलाय आता बघतो तू अभि तो हे इतके मॅटर येत परळी पासून मन जरा मा तो मागा लागतो मया नादा लागतो मी इतर चेहन इतरांना अर्धा मी अर्धा गेलेलो मी काय सुईचा नाही मी पंचवीस दिवसाच्या धन्या मुंड्याचं नाव घेतलं का तोंड रस्त्याचं नाव घेतलं तो यासारखा नाशक्याच आम्ही आम्हाला ओरिजिनल लोक लागते त्याचं नाव घेतो आम्ही असल्या कसल्या माजुरड्याचं नाव नाही घेतो आम्ही आणि तुम्हाला वाटतं तुम्ही आडमुठीत अरे मराठीला आडमुठीतले जायत मग मागा लागल्यावर तू कायचं कोणत्या झाडचं का पाला आहे पण आम्हाला हे राज्य शांत ठेवायचं द कायदा सुवस्था बिघडू द्यायची नाही गुंडाला बी बोलायचं नाही का त्याच्या गुंडाने धनंजय देशमुखाला धमकी दिली म्हणून त्या गुंडाबद्दल आम्ही बोललो आणि तुम्ही म्हणता आमच्या जातीला बोललो तुमच्या जातीचा काय संबंधाच्याशी आरोपी तो आरोपी मी एकदा उपोषण त्या पंचवीस तारखेचं संपलं माझ्याकडे जे जे गाबाळ मी मी तुमच्यासारखा एक माणूस सांभाळत ठेवतो गाबाळ आता तुमच्याकडे एक माणूस गाबाळ सांभाळायला पथ्याकडे बोट आणून द्यायला लागले इंग्लिश इंग्लिश सोडून देतो मराठी मराठी धरतो याचा बोगटाच भाजी तो मी आता तो नाद लागलास ना नसतो थोब नाव घेतलं ना मी वीस पंचवीस दिवस झालं तो मंत्री होय आमदार होय सरपंच होय नाही तिकडे वाड्यावाड्याने हिंद मला घेणं काय तो आणि तू कोणता तीर मारायला लागून गेला मी मोजेत असतो का त्या सारख्याला तू कोण तेर मारायला लागून गेला तो नावच घेतलं नाही तरी म्हणतोय ते कसले बद घेऊ तिरळ लागलेले शिळीचे शेपत आणि ते मग बोलते हे असं करतो आणि तसा करतो अरे मी किती किलोच आहे त्यांना इचर असा होता त्यांचा दोन्ही हाताने पुशील इतका बाहेर पाळल्या होता काय आहे सांगू तू काय बोलाव आम्ही तुमच्या जातीविषयी आदर सन्मान करतो आणि तुम्ही इकड भान्न्य घेता धनंजय देशमुखांनी त्या धमकीचा नारे लाव्याचा कळ म्हण तळपायाचं आगमस्तकात गेली पंचवीस ते सव्वीस दिवसानंतरच मी नाव घेतलं तो पर्यंत नाही तरी वर चरून दहा दापाठ टोळी धरून आणतो त्याला आभार कुणाचा इमा खाल्ला असन काही कागद आणलं का त्याचा पंचवीसच्या नंतर पंचवीसच्या नंतर तवर त्यांचा गर्दी ह्या धनंजय मुंडेंनी टोळ्या सुरू केल्यात लाभार्थी पिकेमा खाणाऱ्या राग खाणाऱ्या गावड्या खाणाऱ्या डोंगर खाते दगड खाते गोटे खाते, खाते संडास बाथरूम खाल्ले का सगळ्या टोळ्या आणल्यात भंगार आणि एवढी पत होती या जातीची यांच्या समाजाची पुरी पत घातली या नाश्या पाच पन्नास लोकांनी टोळक आहे ना त्यांच्या जातीची पुरी पत घातली तरी या धनंजय मुंड्याला आणखीन सुधारा ना की आपण कोणामुळे फसायला लागलो त्यांचीच पाठराखण करतो आणि आपल्या विरोधात टोळ्या उठवतो लाभार्थी टोळ्या प्रत्येकाचं काही ना काहीतरी घडलेलं असत आता तो आम्हाला खेटलाय मला गुन्हे दाखल करायला लावतो देशमुखांच्या त्या धनंजय भयाच्या पाठीमाग तुझ्या गुंड लावतो बघू पंचवीसच्या नंतर तू कुठे जात नाही मी बी कुठे जात नाही आणि बेयात पेत नसतो मी धनंजय मुंडे ते बनकारे दोन पुढे तरी बेळत पेत नसतो तो पंचवीसच्या नंतर भेटू आता जरा गळ्याच्यातच भेटायला लागेल ते चाभ रे तसंच भेटायला लागेल मला असं आता कारण आपण येतं मोकळ्या मनाचे आपण जातो खरं बोलून खरं ना खरं पचत नाही यांना खरं पचायलाच तयार नाही हे खरं हकीकत मान्यच करायला तयार नाही आता पंचवीस तारखेपर्यंत शांत राहतो एकदा माझं गोरगरिबांचं एवढं आरक्षण एकदा पंचवीस जानेवारीच्या उपोषणाच्या नंतर झालं की आपण कायदेशीर भेटायचं म्हणतोय तो कायदेशीरच भेटू आता त्याला माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी शेवटपर्यंत वैष्णवी लिकेन आपल्याला हाक दिलेली सगळे ताकदीनं न्याय मिळेपर्यंत तिच्या पाठीशी उभारा सूर्यवंशीच्या पाठीशी उभारा ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद संतोष भैया देशमुख यांना अभिवादन करतो आपल्या सगळ्यांना फक्त एकच विनंती आपण लव्हेच ठरतायत त्याच्यामुळे जास्त आता तुमचा वेळ घेणार नाही पण एक विनंती अशी करतो या संतोष भाईयाच्या लेखीनं आपल्याला हाक दिली त्या लेखीला तिचं शेवटची इच्छा की माझ्या बापाला ज्ञान मिळाला पाहिजे न्याय मिळवून देण्यासाठी एकाही बांधवान माग हटायचं नाही काल त्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलाय की एकालाही याच्यातल्या सुटू देणार नाही जे एवढी साखळी आहे ती सगळी साखळी पकडली जाईल या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी शेवटपर्यंत खरं भरावं याच्यातला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येमधला एकही आरोपी सुटला तर अण्णा सरकारची गाठ आमच्याशी आहे आपण मात्र शब्द दिलेला कुटुंबाला जीवा जीवाजीव आशेपर्यंत हा समाज तुमच्या पाठीशी राहील आणि धनंजय भैया तुम्हाला जाहीरपणानं पुन्हा एकदा ताई समोर संतोष भयाला न्याय मिळेपर्यंत या राज्यातला एकही माणूस एक इंच सुद्धा माग वाटणार नाही मला फक्त एकच मुद्दा आता क्लिअर करायचा आहे ह्या धनंजय मुंडे जे प्रयोग सुरू केलेत ह्या धनंजय मुंडेनं जे प्रयोग सुरू केलेत या धनंजय मुंडेनं जे षडयंत्र सुरू केले आणि ते जे लोकांना सांगतो आता रास्ते रोक करा मोर्चे काढा आंदोलन करा हे धनंजय मुंडेचं काम आहे दुसरं कोणाचं नाही धनंजय मुंडे तुमच्या लक्षात येत नाही तुम्ही जास्त खोलात चाललाय ही जर रोड तुम्ही अशी पाडली संतोष गयाच्या पाठीशी उभारणार आता आरोपीच्या पाठीशी उभारायचं काम तुमच्या लाभार्थी टोळी करून जर तुम्ही सुरू केलं आणि याच्यानंतर जर तुमच्या घरातलं कोणी नेलं तर मराठ्यांनी सुद्धा असेच मोर्चे काढायचे का हा महाराष्ट्र धनंजय मुंडे नेमका कोणत्या बाजूला घेऊन चाललाय आपण पदावरती आहेत संविधानाची शपथ घेतलेल्या राज्याचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण काम करता आणि तुमच्या लाभार्थ्या गुंड टेळेला तुम्ही राज्यात आंदोलन करायला लावता आणि आरोपीला साथ देता ही चाललेली दिशा ध्यानदेव मुंडे चांगली नाही जर राज्यात रूढ पडली कोणाचा माणूस मेला केव्हा मारला तर आरोपीला साथ द्यायची तर सगळ्या जातीचे धर्माचे लोक इथून पुरस्त तसंच करायला सुरुवात करतील माणूस मेला किंवा मारला की ती जात त्या आरोपीच्याच बाजूने उभा राहणार आणि या राज्यातलं आणि देशातलं पहिलं उदाहरण आहे की धनंजय मुंड्या या गोष्टी त्या गुंड टोळीच्या जीवावरती घडून आणायला लागलाय मी काय बोललो त्या दिवशी पेरबणेला आणणार फोन चालू कर मी पेरबनेला त्या दिवशी काय बोललो धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंड्याच्या लोकांना धमकी दिली या राज्यातले लोक म्हणतात जर संतोष देशमुखांचा वेळेस त्याच वेळेस अट्रॉसिटी ऍक्ट दाखल झाला असता तर आपल्या संतोष देशमुखांचा खून झाला नसता जर तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर संतोष देवा देशमुखांचा खून झाला नसता तसंच पुढे आम्ही सुद्धा डोक्यात आणलं जर पोलीस स्टेशनमध्ये आरे राऊत धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंडेचे लोक धमकी द्यायला लागले आणि आपण जर बोललो नाही तर तसाच जर हा खून झाला तर लोक म्हणतील वेळीच जनतेने सावध राहायला पाहिजेत तुम्ही धनंजय देशमुखांना धमकी देता गुंडाला बोलायचं नाही गुंडाला बोलायचं नाही काय चूक केली वेंधराला धमकी दिली का कुठल्या धनगराला दलित दिसले मला मायक्रोवेश अरे धनंजय मुंबई आमच्या रक्तात नाही येते आमचे रक्त पळत आहेत आम्ही नाही जातीवाद करत आतापर्यंत एकही जातीला दुखवलं नाही होय नेत्याला सोडत नाही सोडणार सुद्धा नाही जातीवाद जर आम्हाला शिवत नाही तुझं पाप झाकण्यासाठी आता ओदिशेचा आसरा घ्यायला लागला धनंजय म्हणजे तुझं पाप झाकण्यासाठी ओदिशेचा आसरा घेणार आणि पांढरून घेतोय की ओदिशे बांधणं होतोय ओदिशेचा काय असं खून करणार तुम्ही पापी बांधणार तुम्ही आणि याच्यात ओदिशेला ओढणार आम्ही कुठल्याही जातीला बोललेलं नाही आणि कधी बोलणार सुद्धा नाही पण गुंडाला सोडणार नाही माझ्यावर किती केसेस केल्या आता केसेसचा सपाटा उठवला माझ्यावर पहिलेच तुमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सोडली त्याला राहिल्या मिळत हे केसिल पिशील असं एक द्या के के हजार केसेस केल्या ना संतोष ना न्याय देण्यासाठी माझ्यावर एक हजार केस झाल्या तरी म्हणून जरा माघ सारखा नार नाही गोगे मराठ्यांच्या लेकराला आरक्षणातून न्याय देण्यासाठी माझ्या विरोधात किती दिवस संघाच्या टोळ्या उभा राहिल्या गुंडाच्या टोळ्या उभा राहिल्या तर धनंजय मुंडे मनोज जरांगी हटत नाही कर केस तुला काय करायची होती मला मराठीवर अन्याय मी सहन नाही करू शकत मी न्यायासाठी लढणार